तर निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल, या योजनांच्या सर्व लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. कारण आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी हा जी आर आला आहे आणि या जी आर नुसार आता त्यांच्या बँक खात्यावरती योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. आता हे पैसे कोणाला येणार, तसेच पंचवीसशे रुपये येणार का, याबाबत देखील अनेक लाभार्थी प्रश्न विचारत आहेत. तर ती सविस्तर माहिती आपण या शासन निर्णयाद्वारे घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अशाच महत्त्वाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या हक्काच्या मराठी हायटेक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, जेणेकरून या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी आणि सर्वात योग्य पद्धतीने पोहोचणार आहेत. तर मित्रांनो, हा जी आर काय सांगतो ते आपण पाहूया. तर महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या वतीने दिनांक बावीस ऑगस्ट या ठिकाणी बघा दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. आणि आता या शासन निर्णयानुसार काय काय सांगितले तर बघा, यामध्ये सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व त्यासोबत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना लाभवल्या राबवल्या जात आहेत. आता यामध्ये माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आपण ती एक महत्वाची अपडेट नेहमी सांगत आलोय आणि पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये शासनाद्वारे एक शासन निर्णय काढण्यात आला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद केले होते की जे हप्ते आहेत यापुढे संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे देखील डीबीटी द्वारेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. जसे पीएम किसान, नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात त्याच पद्धतीने. आणि त्यानुसारच बघा यामध्ये पण तेच सांगितलं आहे की दोन हजार चोवीस पासून पात्र लाभार्थ्यांना हे जे वितरण आहे ते D B T direct benefit transfer portal मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे दोन हजार पंचवीस पर्यंतचे डीबीटी द्वारेचे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जे अनुदान आहे, अर्थसहाय्य आहे, जमा करण्यात आले आहे. आता आपला सर्वात महत्त्वाचा आजच्या व्हिडिओतला मुद्दा म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना असेल किंवा ज्या केंद्राच्या योजना आहेत त्या योजनांचे दोन हजार पंचवीस चे हे बघा माहीचं अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया अंतर्गत उघडण्यात आलेल्या योजनांनी बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यामध्ये निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आता शासन निर्णयाने मान्यता दिली आहे आणि त्यामुळेच संजय गांधी निराधार योजना असेल, आपण बघा या ठिकाणी दिसते आपल्याला, किंवा आपल्या इतर ज्या योजना असतील त्या सर्व योजनांअंतर्गत निधी जो आहे तो निधी आता डीबीटी द्वारे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठी आता असंही बोललं जात आहे की जे गणेशोत्सव आहे, गणपती बाप्पा आपले बसणार आहेत, त्या गणपती बाप्पांच्या आगमना दिवशीच आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा लाभ वितरित केला जाणार आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अडीच हजार रुपयांचा. तर लक्षात घ्या, या शासन निर्णयामध्ये कुठेही अडीच हजार रुपयांचा मुद्दा किंवा या ठिकाणी उल्लेख देखील करण्यात आलेला नाही. याचाच अर्थ अडीच हजार रुपये आता मिळणार नाही, तर आता मिळणारे पैसे हे दीड हजार रुपये म्हणजेच की एक हजार पाचशे रुपयांप्रमाणे सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तुम्हाला पैसे येत नसतील, मागचे काही लाभ आले नसतील तर आता या संदर्भात आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आपण दिले आहेत, तरी पुन्हा एकदा तुम्हाला एक नॉर्मल मध्ये सांगतो तुम्हाला की जर तुमचे पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला दोन तीन बाबींची खात्री करायची आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे का ते तपासा. ते लिंक असल्यास तुमचा हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला तुमच्या जे तहसील कार्यालय आहे त्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्हाला तो त्या ठिकाणी जमा करून अपडेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून योजनेचे तुम्हाला पैसे मिळतील. त्यामुळेच ही महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये आम्हाला विचारा, तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये याचे उत्तर मिळणार आहे. त्यामुळेच व्हिडिओ शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.